सूत्र ऐंशी. तदा मुक्तिर्यदा चित्तं न वाञ्छति न शोचति न मुञ्चति गृह्णति न हृष्यति न कुप्यति. जेव्हा मन कशाचीही इच्छा बाळगत नाही, कशातही अडकून त्याचा विचार करत नाही, कशाचाही त्याग आणि स्वीकार करत नाही, त्यामुळे जेव्हा मन सुखी किंवा दुःखी होत नाही तेव्हा त्यालाच मुक्ती म्हणतात. नाथ सांगतात, सर्व वासनांचा निरास होऊन मन सर्वथा शांत होणं हाच मोक्ष असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी म्हणतात. माणसाच्या मनात कोणतीही बरी वाईट इच्छा निर्माण झाली की ते बुद्धीला कामाला लावतं. बुद्धी त्या इच्छापूर्तीसाठी आवश्यक त्या इंद्रियाला कामाला लावते. विचारपूर्वक त्या इंद्रियाकडून ते काम करून घेऊन माणसाची इच्छा पूर्ण करते आणि इच्छापूर्तीमुळे माणसाचा अहंकार सुखावतो. असंच सुख वारंवार मिळवण्यासाठी तो मन आणि बुद्धीला सतत कामाला लावून शरीरालाही गुंतवून ठेवतो. इच्छापूर्ती झाली नाही आणि अहंकार दुखावला गेला तर जास्त जिद्दीनं आणि चिकाटीनं पुन्हा त्याच कामाला लागतो आणि कर्माच्या चक्रात आणि कर्मबंधनात अडकत जातो. हे सर्व ज्ञानाअभावी घडतं. माणसाचं मन सर्व कृतींचं आणि कर्मांचं कारक आहे. मन आनंदी प्रसन्न असेल तर प्रतिकूल परिस्थितीतही माणूस सुखी असतो. परंतु मनच उदास, निराश, दुःखी असेल तर त्याचं मळभ सर्वच कृतीत पसरून राहिलेलं दिसतं. म्हणूनच हे मन शांत स्थिर असणं फार महत्त्वाचं. त्याच्यात इच्छा वासनांच्या लाटा निर्माण झाल्या, अहंकाराचे वारे सुटले की ते अशांत अस्थिर होतं. परिणामी माणसाचं आयुष्यही अशांतीनं भरून दुःखदायक होऊन जातं. मग वरून कितीही बाह्योपचार केले तरी त्याचा सल कमी होत नाही. त्यासाठी मनाची वासनांमागील धाव मंद व्हायला हवी. वासनांची इच्छाच कमी कमी होत निरसून जायला हवी. हीच खरी मोक्षाच्या दिशेनं वाटचाल. मनाची विकाररहित खऱ्या अर्थानं निरीच्छ स्थिती हाच मोक्ष.
सर्व प्रकारच्या द्वंद्वांपासून मुक्ती हीच मोक्षाची स्थिती. सहज साक्षी भाव हाच मोक्ष. हीच केवल स्थिती प्राप्त होणं म्हणजे आत्मरूपाचं भान. आपल्या चैतन्यरूपाचं ज्ञान हेच आत्मभान. ते प्राप्त झालं की म्हणजेच त्याचं भान आलं की मन कोणतीही इच्छा बाळगत नाही, कोणत्याच इच्छेत अडकत नाही. त्यामुळे इच्छापूर्तीसाठी कशाचाच स्वीकार अथवा त्याग करण्याची गरजच उरत नाही. त्यामुळे ते सुख दुःख, आशा निराशा, हवं नको इत्यादी द्वंद्वांच्या पलीकडे जातं. मनाची अशी द्वंद्वातीत स्थिर आणि शांत स्थिती म्हणजेच मोक्ष. महागुरु श्री अष्टवक्र मुनींना हीच स्थिती अपेक्षित आहे. मोक्षाच्याही इच्छेचा निरास हाच खरा मोक्ष. सर्वच वासना, विकार, अहंकाराचा निःशेष म्हणजे मोक्ष. त्यासाठी मन शांत आणि बुद्धी स्थिर असणं आवश्यक आहे.